Byculla परिसरामधील सम्राट शेअर अँड केअर या संस्थेच्या संचालिका Dr. Mayuri Santosh Shinde या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या आहेत. त्यांचा सामना मुख्यत्वे Arun Gavli यांच्या द्वितीय कन्या yogita gawli यांच्याशी होणार आहे. हा सामना मोठा रंजक ठरणार आहे. मी या निवडणुकीत सर्वस्व पणाला लावून ही निवडणूक जिंकणार आहे, असा ठाम आत्मविश्वास Dr. Mayuri Shinde यांनी मुंबई मराठी पत्रकार संघात झालेल्या पत्रकार परिषदेत व्यक्त केले. याच संदर्भात Dr. Mayuri Shinde काय म्हणाल्यात ते पाहूयात.
मी Dr. Mayuri Santosh Shinde गेली 4 वर्ष सम्राट शेअर अँड केअर असोसिएशनच्या नावाने आम्ही काम करतोय.
साहेबा.
एक डॉक्टर म्हणून स्वच्छता, शिक्षण, आरोग्य या 3 गोष्टींना मध्य ठेवून आम्ही गेली 4 वर्ष खूप कामं केली आणि त्याच्यामध्ये आरोग्य शिबिरं असतील, चष्म्याचं शिबिर असेल किंवा एखाद्या गोष्टीचं वाटप असेल, औषधं वाटप असेल किंवा महिलांना साडी वाटप असेल, अशा खूप समस्यांचं निराकरण आम्ही केलेलं आहे. याच्यासोबत लोकांकडून आमच्याकडे ज्या समस्या येत होत्या, पूर्ण वॉर्ड नंबर 207 आणि 199, त्या सगळ्या समस्या सोडवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. जवळजवळ 5000 लिटरची टाकी जी गेले 5 ते 7 वर्ष आमदार, खासदार, नगरसेवक यांनी कुणीही दिली नव्हती, ती आम्ही दिलेली आहे. लोकांना कचऱ्याचे डबे नव्हते, जे BMCकडून गेल्या जे नगरसेवक होते त्यांच्याकडून दिले गेले पाहिजे होते, पण ते दिले गेलेले नाही. पण ते सम्राट शेअर अँड केअर असोसिएशननी दिलेले आहेत. बऱ्याच ठिकाणी पाण्याची समस्या होती, अपुरा पाणी पुरवठा होता, त्या लोकांना आम्ही मोटरची सोय केलेली आहे. दोन दोन चाळीमध्ये जिथे रिक्वायरमेंट होती, 14 घरांना, 9 घरांना जिथे रिक्वायरमेंट होती, जसे आमच्याकडे लेटर येत होते तसं आम्ही त्यांच्या समस्या सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचसोबत आम्ही बरीच कामं, रस्ते असतील, साफसफाई असेल, आम्ही BMCच्या माध्यमातून त्यांच्याकडे लेटरबाजी करून आणि त्या गोष्टीचा फॉलोअप घेऊन आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि गेली 4 वर्ष अविरत प्रयत्न आम्ही करतो.
महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढवावं असं तुम्हाला नेमकं का वाटलं?
गेले 4 वर्ष आम्ही जो काही खर्च केला तो आमच्या सम्राट शेअर अँड केअरच्या माध्यमातून केला, पण लोकांसाठी आणि ह्या सगळ्या समस्यांसाठी BMCकडून फंड येतो, त्या फंडचा गैरवापर होतो आणि याच्या आधी जेवढे नगरसेवक होते त्यांनी कुठलाही हिशोब दिलेला नाही महानगरपालिकेला आणि तो जो काही फंड येतो तो आपल्या टॅक्समधून येतो, त्यामुळे आपण त्या फंडचा चांगला वापर करावा आणि लोकांपर्यंत तो फंड पुरेपूर पोहोचावा अशी आमची इच्छा आहे. त्यामुळे महानगरपालिकेचं इलेक्शन लढण्याचं आमचं प्रयोजन आहे.
नेमक्या वॉर्डमध्ये साधारणतः किती लोकसंख्या आहे?
आमचा जो 207 वॉर्ड क्रमांक आहे त्याच्यामध्ये जवळजवळ 60 ते 65 हजार मतदारसंख्या आहे. जी नवीन यादी आहे ती माझ्याकडे मला वाटतं शनिवारपर्यंत येईल, जी बूथ वाईज असते ती. आमच्याकडे झोपडपट्टी एरियामध्ये जवळजवळ 10 ते 15 हजार झोपडपट्टीवासी आहेत, जे हंस रोड आणि बीजे मार्ग इथे आहेत. आणि 199 जो वॉर्ड आहे त्याच्यामध्ये झोपडपट्टी एरिया मोस्टली रिकन्स्ट्रक्शनमध्ये गेलेला आहे, ते पुनर्वसनाच्या याच्यामध्ये आहेत, त्यामुळे ते सगळीकडे स्प्रेड झालेले आहेत. काही लोक 199मध्ये राहतात भाड्याने, काही लोक बाहेरच्या वॉर्डमध्ये गेलेले आहेत, त्यामुळे तिकडचा नेमका आकडा मला सांगता येणार नाही. पण आपल्या वॉर्डमध्ये जो काही झोपडपट्टी एरिया आहे तो मी गेली 4 वर्ष बघितला आहे, तिकडच्या समस्या अनुभवल्या आहेत आणि त्या लोकांना बऱ्यापैकी त्यांच्या समस्यांचं निराकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
डॉक्टर म्हणून काम करताना तुम्ही तुमच्या विभागातील नागरिकांना वैद्यकीय क्षेत्राच्या मार्फत काय सुविधा दिल्या?
झोपडपट्टी विभागामध्येच माझे जवळजवळ 50 ते 70 कॅम्प झाले. त्याच्यामध्ये ब्लड डोनेशन कॅम्प असेल, चष्म्याचे शिबिर असेल आणि माझे जेवढे कॅम्प असतात त्याला मी दुसरीकडून बाहेरून कुठूनही डॉक्टर बोलवत नाही, मी स्वतः तिथे असते. त्याच्यामध्ये महिलांना आयर्नचे जे सप्लिमेंट्स आहेत ते, कॅल्शियम सप्लिमेंट आहेत ते, लहान मुलांना जंताची औषधं आणि जे आपले नॉर्मल जे ताप, सर्दी, खोकला याच्यासाठी आहे ते मी नेहमीच त्यांना फ्रीमध्ये औषधं दिले आहेत. त्याच्यासाठी कुठलाही चार्ज त्यांच्याकडून घेतलेला नाही आहे किंवा रजिस्ट्रेशन फी कुठली घेतलेली नाही आहे. जे काही औषधं मी दिलेली आहेत, जेवढे काही कॅम्प घेतलेले आहेत ते सगळे मी फ्री ऑफ कॉस्ट एकदम मोफतमध्ये केलेले आहेत आणि त्याचा बऱ्याच जणांनी लाभ घेतलेला आहे. इवन भायखळामधलं जे आपली महात्मा फुले मंडई आहे, जिथे भाजीपाला विकणारे लोक, ज्यांना हाताला पायाला किंवा ते लोक सतत काम करत असतात, त्या लोकांना जखमा होतात सतत, जे लोक टीटीचं इंजेक्शन स्पेसिफिकली 6-6 महिन्यांनी जाऊन घेत नाहीत, तिथे मी जाऊन टीटीचे इंजेक्शन त्या लोकांना दिलेले आहेत. म्हणजे एवढा बारकाईने अभ्यास आम्ही वॉर्डचा केलेला आहे आणि तिकडच्या जनतेचा केलेला आहे.
मग डेंग्यू मलेरियाच्या ज्या साथीचे आजार येतात, महानगरपालिका अशा वेळेला त्यांची सेवा देतच असते, तपासण्या वगैरे होतात. तर वैद्यकीय तपासण्या जर बघायला गेलं तर मेडिकल लॅबमध्ये सर्वसामान्याच्या त्या आवाक्याबाहेर आहेत. मग अशांसाठी तुमच्याकडून काही विशेष सुविधा प्रदान करण्यात आली होती का?
माझी स्वतःची म्हणजे माझे पेशंट मी मेट्रो प्लस म्हणून एक लॅब आहे तिथे पाठवते, तर तिकडे माझ्याकडून मी जेवढं काही कन्सेशन होऊ शकेल जे प्रायव्हेट लॅब आहेत तिथे तिथे मी करून देते कन्सेशन. किंवा कस्तुरबा हॉस्पिटल आहे जे आपल्या वॉर्डमध्येच आहे तिथे फ्री ऑफ कॉस्ट या सगळ्या सुविधा केल्या जातात. आणि जे पेशंट माझ्याकडे येतात त्यांना मी प्रायव्हेटला सजेस्ट न करता मी जे BMCचं हॉस्पिटल आहे तिथेच सजेस्ट करते. प्लस आपल्या कार्यकर्त्यांमध्ये 2 लोक अशी आहेत जी कस्तुरबा हॉस्पिटलमध्येच काम करतात, तर आपले जे काही लोक जातात तिकडे त्यांना स्पेशल केअर म्हणू शकता किंवा त्यांना बऱ्यापैकी ज्या गोष्टी माहीत नसतात त्या माहिती करून देण्याचं काम आमच्याकडून पूर्णपणे केलं जातं.
कोरोना पिरियडमध्ये तुमच्याकडून नागरिकांची काय सेवा झाली होती?
कोरोना पिरियडमध्ये मी स्वतः मसीना हॉस्पिटलमध्ये कामाला होते. ज्यांचे ॲडमिशन होत नव्हते, ज्यांना बेड उपलब्ध होत नव्हते, त्या लोकांना, बऱ्याच लोकांना मी कस्तुरबा हॉस्पिटल असेल, नायर हॉस्पिटल असेल, अशा हॉस्पिटलमध्ये बेड उपलब्ध करून दिलेले आहेत. मी स्वतः 8-8 तासाची कोविडची ड्युटी केलेली आहे. माझा मुलगा तेव्हा 2 वर्षाचा असताना मी ते काम केलेलं आहे आणि बऱ्याच लोकांना त्यावेळेला जे फूड पॅकेजेस येतात ते आम्ही पुरवलेत. बऱ्याच लोकांना राशन, महिनाभराचं राशन वगैरे आम्ही पुरवलेलं आहे. त्यावेळेला सुद्धा आमचं काम चालूच होतं. ज्या वेळेला जे प्रायव्हेट डॉक्टर असतात, जे क्लिनिक असतात, लोकल क्लिनिक, ते डॉक्टर्स पेशंटला हात न लावता चेक करत होते. त्यांनी पैसे घेण्यासाठी डबे ठेवलेले होते. अशा सिच्युएशनमध्ये सुद्धा मी हात लावून पेशंटच्या घरी जाऊन सुद्धा, होम व्हिजिट करून सुद्धा पेशंट चेक केलेले आहेत आणि त्यावेळेला पेशंटनी खूप चांगला प्रतिसाद लोकांनी दिलेला आहे.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लोकांनी तुम्हाला मतदान का करावं, निवडून का द्यावं, तुम्हाला असं वाटतं?
लोकांनी आता घराणेशाही बाजूला ठेवावी आणि एक सुशिक्षित उमेदवार म्हणून माझ्याकडे बघावं. प्लस इलेक्शन नसताना सुद्धा गेली 4 वर्ष जी कामं केली, कुठलाही फंड माझ्या हातात नसताना, BMCचा कुठला फंड हातात नसताना मी जी काही कामं केली ती लक्षात ठेवून लोकांनी माझा विचार करावा. आणि आता अशिक्षित उमेदवार बाहेर बाजूला ठेवून किंवा जे फंडचा गैरवापर करतात त्यांना बाजूला ठेवून एक सुशिक्षित आणि जो आपण ज्याच्यावरती विश्वास ठेवू शकतो अशी व्यक्ती म्हणून माझ्याकडे त्यांनी बघावं एवढीच अपेक्षा आहे. एक डॉक्टर म्हणून आपण जे म्हणतो की जो आरोग्यमंत्री असावा तो एक डॉक्टर असावा, तर या उद्देशातूनच आपण जर पहिला नगरसेवकच डॉक्टर बनवलं तर त्याच्या पुढे आरोग्यमंत्री करायला त्याला सोपं जाईल. त्यामुळे हा नक्कीच विचार करावा लोकांनी.
म्हणजे नगरसेवकाच्या खुर्चीवरून आरोग्यमंत्र्याच्या खुर्चीकडे तुमची नजर लागली.
साहजिक आहे, साहजिक आहे.